नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पूर्ण आजी मात्र प्रियाची वाट बघत असतात. तेवढ्यात मात्र कल्पना आता तिला बऱ्याचदा फोन लावते, परंतु तिचा फोन काय लागत नाही. इकडे आता पूर्ण आजी हट्ट धरून बसते की मी तन्वीच्या हातचा शिरा खाल्ल्याशिवाय काही जेवणाला सुरुवात करणार नाही. तेव्हा मात्र आता लगेचच अश्विनही म्हणतो, पूर्ण आजी हवं तर तू शिरा उद्या खाना, पण आत्ता जेवून घेती येतच असेल तर. तेव्हा मात्र अर्जुनही तेच म्हणण्याचा प्रयत्न करतो, पण पूर्ण आजी ऐकत नाही. मी खाईन तर माझ्या सुनेच्याच हातचा शिरा खाईल असं म्हणून ती हट्ट धरते आणि म्हणते की प्रिया म्हणजेच तन्वी आली कर मला सांगा आणि ती आल्यावर तिने शिरा बनवल्यावरच मी जेवणार आहे आणि असं म्हणून ती तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता कल्पना येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता ती पूर्ण आजीला समजावत असते की तुम्ही आता हट्ट धरू नका, तुमच्या औषधांची पण वेळ झाली आहे, तुम्ही आत्ता जेवून घ्या, मग मी तिला आल्यावर शिरा बनवायला लावेल. आणि त्यानंतर मात्र इकडे सायली किचनमध्ये शिरा बनवत असते. दुसरीकडे पूर्ण आजी हट्टच धरून बसते, नाही मी शिरा खाणार तर तन्वीच्याच हातचा, नाही तर मी जेवणार सुद्धा नाही. इतक्यात मात्र सायली शिरा बनवून पूर्ण आजीच्या रूमकडे जात असते. तेवढ्यात तिथे धावत तन्वी येते आणि ती म्हणते, तुला कोणी सांगितलं होतं शिरा बनवायला? तर सायली म्हणते, पण तू बनवणार होतीस ना, मग का नाही आली वेळेत? तर तेव्हा आता ती म्हणते, पण मला माहिती आहे पूर्णाजी तुझ्या हातचा खाणारच नाही, दे इकडे प्लेट, त्या माझ्याच हातचा शिरा खातील. आणि असं म्हणून आता ती सायलीच्या हातातली प्लेट ओढू लागते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.